श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे, ज्या घरातील स्त्री रात्री अशा पद्धतीने झोपते त्या घरात कधीच बरकत कधीच गरिबी येत नाही. सॉरी, जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते तर घरामध्ये श्रीमंती येत येत तुम्ही सुद्धा या बाबतीत या बाबतीत जाणून घेण्यासाठी उत्साहित असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच ऐका. पौराणिक शास्त्रांच्या अनुसार श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते तर घरामध्ये श्रीमंती येते, व्यक्ती धनवान बनते. यासोबतच काही अशा चुकांच्या विषयी जाणून घेणार आहोत ज्या की रात्रीच्या वेळी महिलांनी चुकूनही कधी करता कामा नये, नाहीतर श्री लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधी प्रवेश करणार नाही. मैत्रिणींनो, स्त्रियांनी असे झोपी गेल्याने घरात धनाची बरकत होते. जेव्हा स्त्री रात्रीच्या वेळी अशी झोपते आणि सकाळच्या वेळी हे असं काम करते तर विश्वास ठेवा, हे मी सांगत नाही तर हे ज्योतिषशास्त्रात सांगतात, ते घर कधीही धनवान करोडपती बनू शकते. मैत्रिणींनो, झोप एक अशी गरज आहे जी प्रत्येकासाठी खूप आवश्यक आहे. जेव्हा आपण काही तास झोपतो तर आपल्याला शरीराचे सर्व थकावट निघून जाते आणि पूर्ण बॉडी रिलॅक्स होऊन त्याच्यानंतर आपल्यामध्ये पुन्हा एकदा काम करण्यासाठी खूप सारी नवीन ऊर्जा येते. तसेच तर झोपण्याचा प्रत्येकाला प्रत्येकाचा आपला एक टाईम फिक्स असतो, परंतु काही वेळ हे झोप एवढी गाढ येऊ लागते की व्यक्ती कधीही आणि कुठेही झोपेत जातो. झोपेने व्यक्तीसाठी तेवढेच आवश्यक आहे जेवढे की जेवण जेवण्यासाठी अ-, अन्नाची आवश्यकता असते. स्त्रियांच्या अशा झोपे जाण्याने सर्वप्रथम यश कीर्ती प्राप्त होते. स्त्रिया जर अशा झोपतात तर विश्वास ठेवा, तुम्हाला श्रीमंत व धनवान होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही आणि ही बाब शास्त्रामध्येही सांगितली आहे. त्यामुळे तुम्हीही अवश्य जाणून घ्या आणि झोपतेवेळी हे काम अवश्य करा. यात तर मग मैत्रिणींनो जाणून घेऊया, शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले गेलेले आहे की रात्री उशिरापर्यंत झोपी जाणारी महिला पूर्ण घराचा विनाश करते आणि याने माता राणी लक्ष्मी रुष्ट होऊन जाते. मान्यताचा अनुसार रात्री उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणती तरी फार मोठी समस्या होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशिरापर्यंत कधी जागे राहता कामा नये.
असे करत राहिल्याने भयंकर दोष लागतात. त्यामुळे लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे. धर्मशास्त्राच्या अनुसार ज्या घरातील महिला आपल्या जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बरबाद करतात तेवढी तेथील घरात कधीही राहू केतू आणि शनीची कुदृष्टी पडू शकते. हे पाहता तर तुम्ही असे कधीच करता कामा नये. जी महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यातच लावते तर सर्व देवी देवता भयंकर क्रोधित होतात. त्यामुळे मर्यादितच झोप घेतली पाहिजे, कारण की जास्त झोपून राहणे हे धनाची हानी आणि आजारांना निमंत्रण देण्याच्या बरोबरीचे आहे. जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येता तेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जांनी भरलेल्या गोष्टीविषयी अजिबात चुकूनही चर्चा करू नये अथवा अशा गोष्टींविषयी विचारही करू नये. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नांमध्ये घेऊन जाते, तुमच्यावर प्रभाव पडू शकते. झोपतेवेळी नेहमी मनामध्ये चांगल्या सकारात्मक विचारांचे चिंतन करत झोपले पाहिजे. याने आपणास यश, कीर्ती व उन्नती प्राप्त होत राहते. मैत्रिणींनो, कदाचितच हे बाब फारच कमी लोकांना माहिती आहे असेल की आठवड्यातील काही खास दिवसांच्या वेळी तुम्ही कधीही उशिरा उठता कामा नये. तसे तर उशिरा उठण्याची सवय शास्त्रांच्या अनुसार योग्य मानली जात नाही, परंतु काही खास दिवसांच्या वेळी परिवारातील सर्व सदस्यांना त्या गोष्टींची खास काळजी घेतली पाहिजे. ही कोणत्या दिवसांमध्ये उशिरा उठणे सर्वात भारी दोष आणि भयंकर बरब बरबतेचे कारण बनते. त्यामुळे मंगळवार, शनिवार आणि गुरुवार जेवढे शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करा, कारण की ही वेळ तुमचा विनाश करू शकते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की या दिवसांमध्ये उशिरा उठल्याने त्या व्यक्तीवर खूप सारे दोष लागतात जे त्यास बरबाद करू शकतात. या तर मग आता पाहूया की सगळा सकाळच्या वेळी उठण्याचा योग्य मुहूर्त नेमका कोणता आहे, कोणत्या वेळी तुम्हाला उठले पाहिजे. चला तर हेही जाणून घेऊया. चार ते साडेपाच पर्यंत पहाटेच्या या वेळेस उठणे हे तुमच्या जीवनाच्या उन्नती कायम कामयाबी दर्शवते. या वेळेस उठणारा व्यक्ती देवी देवतांचा धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असतो. जेव्हा कोणी महिला यावेळी उठते तर अशा घरामध्ये श्री धनलक्ष्मी अतिप्रसन्न होते आणि अशा घरामध्ये वास करत राहते. मैत्रिणींनो, महिलांनी सर्वात प्रथम सकाळी उठल्यावर घरामध्ये झाडू मारले पाहिजे आणि जर तुम्ही असे करू शकत नसाल तर अशामध्ये कमीत कमी घराच्या मुख्य दरवाजासमोर झाडू अवश्य मारावा. परंतु जर तुमच्या घरामध्ये चार ते साडेपाच दरम्यान उठणे शक्य होत असेल तर कमीत कमी सात वाजण्यापूर्वी अवश्य उठा, कारण की घरातील सर्व सदस्यांना या गोष्टींचे ज्ञान अवश्य ठेवले पाहिजे की सात वाजल्यानंतरही घरामधील सदस्य जर झोपून राहत असतील तर अशा घरामध्ये देवी देवता आपला वास कधीच ठेवत नाहीत, ते कायमस्वरूपात त्या घरातून निघून जातात. त्यामुळे तुम्ही ही चूक जराही करू नका. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख, समा समृद्धी, खुशीचे वातावरण घेऊन येऊ इच्छिता तर तुमच्या घरामध्ये सात वाजून गेल्यानंतर कोणत्याही सदस्याचे झोपून राहता कामा नये. जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही, परंतु इतर दिवसांमध्ये ही चूक तुम्ही करता कामा नये. जेव्हा कोणी महिला पूर्व किंवा मग दक्षिण दिशेला आपले डोके करून झोपते तर ते पूर्ण घर, कुटुंब, परिवार धनधान्याने भरून जातील. घरात खुशीच्या खुशीच्या झुळूक अशा येत राहतात जसे की मनात पाण्याचा वर्षाव होत आहे. या दिवसांमध्ये पुरुष आणि महिला दोन्ही डोके टेकून झोपतील तर हे तुमच्यासाठी खूपच चांगले राहील. त्यामुळे तुम्हाला या दिशेला झोपले पाहिजे. फक्त आपल्यापैकी बऱ्याचशा दाम्पत्यांच्या मनात हा प्रश्न अस उद्भवत असतो की रात्री पती आणि पत्नीने कसे झोपले पाहिजे. तर तुम्हाला मी या संबंधित संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेली माहिती सांगणार आहे, तर लक्ष देऊन ऐका. वास्तुविज्ञानामध्ये सांगण्यात आलेले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपसातील प्रेम आणि योग्य वा ताळमेळ जुळून राहण्यासाठी पत्नीला पतीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे आणि पतीला पत्नीच्या उजव्या उजवीकडे झोपले पाहिजे. त्यांच्या मागे मुख्य कारण हे आहे की पत्नीला पतीचे डावे अंग मानले गेलेले आहे, जिथे की पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानला गेलेला आहे. त्यांच्या पारंपरिक पा पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनून राहते. ज्या घरातून लक्ष्मी रुष्ट होऊन जाते त्यांना धनसंबंधी समस्यांशी झुंजावे लागते. खरं तर कित्येक वर्षापासून अशा परंपरा आणि मान्यता चालत आलेल्या आहेत ज्यांच्या अनुसार बोललेले गेलेले आहे की जर असे केले जाईल तर लक्ष्मी त्या घराकडे कायमची आपली पाठ फिरवते. त्यामुळे तुम्ही हे गाठीशी बांधून ठेवा की तुम्ही तुमच्या घरामध्ये अशा कामांना जराही करण्यास जाऊ नका.
त्याने तुम्हाला येणाऱ्या कालावधीत तुमच्या जीवनात कधी धनाचा अभाव झेलावू लागू नये. तर मग शेवटी अशी ती कोणती कामे आहेत त्यांना स्वयं सायंकाळी किंवा रात्रीच्या वेळी कधी करता कामू नये, यानंतर मग जाणून घेऊया. असे मानले जाते की सायंकाळी आणि रात्रीच्या वेळी दूध, दही व मीठ कोणासही देता कामा नये. कारण मैत्रिणींनो, त्या वस्तूंना तुम्ही यावेळी खरेदी करून घरात तर आणू शकता, परंतु चुकूनही कोणास आपल्या घरातून मात्र काढून यावेळेस देऊ शकत नाही. जर तुम्ही ही चूक केली तर त्यांची याची तुम्हाला लक्ष्मीचा क्रोध झेलावू लागू शकते. मी हे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असते की दूध, दही आणि मीठ या गोष्टी तुम्ही सायंकाळच्या वेळी कोणालाही देऊ नका. मैत्रिणींनो, लक्षात असू द्या, जसे तुम्ही सकाळी उठल्यानंतर पूर्ण घराची साफसफाई करता, पूजापाठही करता, अगदी तसेच सूर्य मावळण्यापूर्वी सायंकाळच्या वेळी आपल्या घराची साफसफाई करा. आणि कारण की घाण केर कचरा हा धनलक्ष्मीला जराही पसंत नसतो. असे बोलले जाते की आळस हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू असतो आणि उष्ट्या भांड्यांच्या बाबतीत तुमचा हा शत्रू श्रीलक्ष्मीलाही नाराज करू शकतो. काही घरामध्ये लोक हा आळस करतात आणि रात्रीच्या वेळी उष्टी खरकटी भांडी अशीच ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भांडी धुतली जातात. तर मैत्रिणींनो, हे शास्त्रांच्या अनुसार जराही योग्य मानले जात नाही. रात्रीची उष्टी भांडी किचनमध्ये ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते आणि या श्री अन्नपूर्णा मातेचा अपमान केल्याचे मानले जाते. आणि वास्तुशास्त्रांच्या अनुसार असे केल्याने धनाची देवी महालक्ष्मी आणि धन अन्नधान्यांची देवी श्री अन्नपूर्णा तुमच्या घराचा त्याग करते. तुम्हाला सांगू इच्छितो इच्छिते की तुम्हाला जर हेही माहीतच असेल की श्री लक्ष्मीला अन्नदाता हे बोलले जाते. तिच्या कृपेनेच आपणा सर्वांना धनसंपत्ती आणि अन्नधान्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे हे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नका. लक्षात ठेवा की जेव्हा आपण तुम्ही जेवण जेवाल तेव्हा त्यास पूर्ण संपवावे, कारण की श्री लक्ष्मी ताटात अर्धवट टाकलेल्या अन्नाच्या कारणामुळे रुष्ट होऊ शकते. त्यामुळे आपल्या घरामध्ये हे घडण्यास देऊ घडण्यास देऊ नका आणि जर तुम्ही असे करत असाल त्यास त्वरित रोखावे आणि खास करून आपल्या लहान मुलांना ही सवय अवश्य लावा, कारण लहान मुलांना आपण जी सवय लावू तीच ते मोठ्या मोठे झाल्यावर पण फॉलो करतात. ज्या घरामध्ये महिलांना कायम अपमानित केले जाते त्या घरातील लक्ष्मी कधी वास करत नाही. त्यामुळे चुकूनही कधी तुम्ही हे चूक घरात करू नये.
बऱ्याच वेळा आपण लोक पूजा करतेवेळी काही चुका करतो, त्यांच्या कारणामुळे आपणास नुकसान होऊ शकते. पूजा करतेवेळी काळजी घ्यावी की कोणते सामग्रीला काही लोक या गोष्टींचे ध्यान न ठेवता चुकून पूजेचे काही सामान जीव जमिनीवर तसेच ठेवून देतात आणि नंतर त्याच देवताला समर्पित करतात, परंतु असे कधी करू नये. पूजा सामग्रीला कायम पूजेच्या थाळीमध्ये अथवा कोणत्या तरी कापडावरती ठेवले पाहिजे. असे केल्याने पूजेच्या त्या सामग्रीची शुद्धता व सात्विकता टिकून राहते. नेहमी हे लक्षात ठेवा की स्वच्छ आणि साफसुथरं ठिकाणीच धनाची देवी श्री महालक्ष्मीचा निवास होतो. ज्या लोकांच्या घरामध्ये स्वच्छता, केरकचरा, घाण राहत असते तिथे लक्ष्मी कधीच निवास करत नाही. त्यामुळे आपणास आपल्या घराच्या साफसफाईसोबतच आजूबाजूचीही साफसफाई ठेवली पाहिजे. आपल्याला घरासोबतच मनाने स्वच्छ राहिले आवश्यक आहे. त्यामुळे दुसऱ्याच्या प्रती कोणत्या प्रकारचा राग, द्वेष व दुश्मनी आपल्या मनामध्ये ठेवू कधी ठेवू नका. आणि फक्त काही वेळा बरीच लोक बाहेरून येतात, घरात हातपाय न धुता तसेच येतात आणि सरळ काही खाऊ लागतात किंवा मग सोफ्यावर, बेडवर आणि बस आधी बसून जातात. परंतु असे करण्यास धार्मिक आणि वास्तू या दोघांच्या दृष्टिकोनातून हे सवयी खूपच अशुभदायी मानते जाते. त्यामुळे घरात प्रवेश करणाऱ्या पूर्वी आपणा स्वतःला सर्वात प्रथम स्वच्छ करा आणि संध्याकाळी श्री लक्ष्मीचा पाठ एकदा आवर्जून करा. याने तुम्हाला श्री लक्ष्मीच्या धनप्राप्तीच्या आशीर्वादांची प्राप्ती अवश्य होते. काही लोकांची सवय असते तिथे अंथरुणावर अथवा बेडवर बसूनच जेवण जेवतात. असे कधीच करू नका. अन्नपूर्णा मातेला श्री लक्ष्मीचेच एक रूप मानले जाते आणि असे जेवण केल्याने अन्नाचा घोर अपमान होतो. त्यामुळेच अशा लोकांवर लक्ष्मी पूर्ण जीवन काळासाठी नाराज राहते असते. या लोकांच्या शरीरामध्ये भयंकर आजार येतात आणि त्यांच्यावर कर्ज वाढत जाते. त्यामुळे नेहमी सन्मानपूर्वक पद्धतीने टेबल अथवा खुर्चीवर किंवा मग जमिनीवर आसन घेऊन जेवण जेवले पाहिजे. परंतु कधी बेड अथवा अंथरुणावर बसून जेवण करू नये. आणि फक्त घरामध्ये कचऱ्याचा डब्बा ठेवणे ही एक फारच उत्तम सवय असते. याने घरी साफ घर साफ राहते आणि सकाळी कचऱ्यावाल्याला कचरा देताना कोणीच कोणतीच अडचण येत नाही. परंतु चुकूनही डस्टबिन कधीही घराच्या समोर अथवा दरवाजात ठेवू नका. बऱ्याच वेळा काही लोक आपल्या सवलतीसाठी असे करतात त्याने की बर कचऱ्यावाल्याला सकाळी तुम्हाला त्रास न देता कचऱ्यास घेऊन जाण्यास बरे पडेल. परंतु असे केल्याने फक्त कचऱ्यावालाच नव्हे तर श्री लक्ष्मी तुमच्या दरवाजातून परत माघारी परत जाते. तसेच शेजारच्या सोबत आपले संबंधही बिघडू लागतात. त्यामुळे हे चूक चुकी तुम्ही कधी करू नये.
ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच आपल्या wow seema या चॅनलवर वरती नवीन असाल तर आपल्या wow seema या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपले wow seema हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. माहिती पूर्ण ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.